नमस्कार प्रेक्षकांनो, Laxmichya पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते अनामिकाच्या सांगण्यावरून सोहमला आकाशने दारू पाजलेली असते आणि आकाश हा आता काजलचं कॅफे शोधत तिथे आलेला असतो, कारण अनामिकाने सांगितलेलं असतं सोहम आणि काजल यांची भेट घडवून आण, त्याला खूप दारू पाज. त्यामुळे आता आकाश हा काजलच्या कॅफेसमोर सोहमला आणून उभा केलेला असतो. सोहमला अक्षरशः त्याच्या पायावरती उभंही राहता येत नसतं. आकाश तिथून निघून गेलेला असतो. सोहम बिचारा स्वतःचा तोल सावरण्याचा प्रयत्न करत असतो. इतक्यात काजल देखील तिथे आलेली असते आणि काजल काजल पाहते की सोहमला स्वतःच्या पायांवरती सुद्धा उभं राहता येत नाहीये. ही अवस्था सोहमची झाली आहे हे पाहून तिला खूप वाईट वाटत असतं. आता सोहमला आकाशने खूप दारू पाजलेली असते, त्यामुळे तोल सांभाळणं खूपच कठीण होऊ लागलेलं असतं. सोहमला कशाचंही भान नसतं. अशा अवस्थेत आता काजल त्याला पाहते. त्याला पाहिल्यानंतर आता काजल त्याच्या जवळ आलेले आहे. त्याला धीर देत सांभाळलेला आहे काजलने. आता येणाऱ्या भागात आपल्याला समजेल.